नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी मार्ग निवडणे हा भाग घेणार आहोत. मार्ग आपण कोणता निवडतो, कशा पद्धतीने निवडतो आणि आपण कुठे जाणार आहोत हे ज्यावेळेस आपल्याला माहीत असतं त्यावेळेस आपल्या ज्या काही अभ्यासाच्या अडचणी असतात त्या अडचणी आपण स्वतः दूर करू शकतो. परंतु ज्या वेळेस आपल्याला हे माहीत नसतं की आपण कशा पद्धतीनं पुढे जाणार आहोत, अशा वेळेला आपल्याला आपला कमीत कमी मार्ग निवडता आला पाहिजे याबाबतचं स्पष्टीकरण जे की कोणत्याही विद्यार्थ्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच या चॅनलवर आपण सर्वांनी कनेक्ट राहावं, चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं, आलेलं बेल आयकॉन प्रेस करावं. सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करावेत, कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद करावी, म्हणजे याच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येता येतात. स्पर्धा परीक्षांची आपण तयारी करतो त्यावेळेला आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीतच नसतात की असं केलं तर असं होईल, हा अभ्यास केला तर आपला वेळ किती जाईल, तो अभ्यास केला तर आपल्याला अभ्यासासाठी जे काही वेळ लागणार आहे तो कमी पडणार आहे. या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अनभिज्ञ असतात. मग ज्या वेळेस अशा प्रश्नांची उत्तर आपल्याला सापडत नाही, त्या प्रश्नांची उत्तर सापडण्यासाठी किमान आपण एक जे काही आपलं एम आहे ते एम पूर्ण करण्यासाठी आपला एक मार्ग निवडणं अत्यंत गरजेचं आहे. आता हा मार्ग कोणता आहे तर तो फक्त आणि फक्त अभ्यासाचा आहे. हे जसं आपण मागच्या काही व्हिडिओजमध्ये पाहिलेलं आहे, तसंच आपण दररोज ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला नवनवीन शिकून घ्यायच्यात त्या दररोज नवीन शिकण्याच्या माध्यमातूनच आपल्याला मार्ग सापडतो. मग तो मार्ग एकदा आपल्याला सापडला की मग ते भलेही कुठे जाणार आहे हे आपल्याला माहीत नसेल, मात्र तो करेक्ट असेल तर निश्चित आपल्या स्थळापर्यंत तो आपल्याला नेऊन पोहोचवतो. उदाहरणार्थ आपण एखादा जो काही वाटसरू आहे, निश्चित एखाद्या मार्गावर तो पुढे चाललेला आहे, त्याला कुठे जायचं हे माहीत नाही. जसजसे गावे येतील, जसजसे कोणी लोक भेटतील, त्यांना भेटत सांगत किंवा तो पुढं विचारत विचारत आपला मार्गक्रमण करत असतो. तसंच अभ्यासाच्या किंवा स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रात सुद्धा आहे की एकदा तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राचा मार्ग निवडला त्या मार्गाने तुम्ही जाऊ लागलात, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या ट्रिक्स वापरू लागलात आणि पुढे जाऊ लागलात, तर निश्चित तुमच्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला तो मार्ग नेत असतो. आणि असा मार्ग सापडवणे, त्या मार्गावर सतत चालत राहणे म्हणजेच अभ्यास करणे. त्या अभ्यासाच्या साहाय्याने एक एक आपला जो काही टप्पा आहे तो ओलांडत जाणे ही कुठल्याही विद्यार्थ्याची म्हणजेच स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या, विद्यापीठाच्या परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याची प्राथमिकता असायला हवी. आणि अशी प्राथमिकता, असा विचार आपण सतत आपल्या या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येतो. म्हणूनच या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी आपण ट्युटोरियलच्या माध्यमातून फॉलो केल्या तर निश्चित आपला मार्ग म्हणजेच स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपल्या एमपर्यंत जाण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. त्यासाठीच आजचा हा संदेश होता. एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.